शासकीय निधीतील गैरव्यवहाराची चौकशीची मागणी, भाजपा नेते दिनेश लव्हाट. मौजे शेवगाव येथील विखे फाउंडेशन मेडिकल कॉलेज ते जुना सालवडगाव रस्त्यावर 2007 साली शासन निधीतून दाखविलेल्या लाखो रुपयांच्या खर्चाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी मुख्यमंत्री सचिवालय कक्ष नाशिक यांच्याकडे एका पत्राद्वारे अहिल्यानगर भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष दिनेश धोंडीराम लव्हाट यांनी केली आहे. लव्हाट यांनी पाठविलेल्या निवेदनात म्हटले आहे की, शासकीय नकाशातील हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाने भ्रष्टाचार करून दाखवला. त्यावर पोलीस अधिकारी राकेश ढाकणे यांनी तहसीलदार व नगर परिषदेसह संगनमत करून गेट बसवून रस्ता बंद केला असून त्या जागी शेततळे निर्माण करण्यात आले आहे. 7 वर्षांपासून शेतकऱ्यांच्या जमिनीची वहिवाट बंद असून शासनाने SIT मार्फत चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी, तसेच शेवगाव सालवडगाव मार्ग तत्काळ खुला करावा, अशी मागणी लव्हाट यांनी केली. मी संबंधितांना याबाबत भूमी अभिलेखाचा अहवाल तयार करून अतिक्रमण काढण्यासाठी नोटीस पाठविलेल्या आहेत. विजया घाडगे, शेवगाव नगर परिषद.
नमस्कार, मी दिनेश लव्हाट, भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता. 35 वर्षापासून राजकारणाचं काम करीत असताना व्यवसाय उद्योग करणारे एक जगदंबा भक्त म्हणून माझी सर्वदूर परिचित ख्याती आहेच. पण आज अतिशय गहन हा शेतकऱ्याच्या जीवनाचा विषय जो आहे, शेवगाव ते जुना सालवडगाव रस्ता, या रस्त्यावर 1998-99 साली या महाराष्ट्राचे आणि ahmednagar जिल्ह्याचे लोकनेते माननीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांनी एकनाथ आयुर्वेदिक महाविद्यालय काढलेलं आहे आणि तो रस्ता तसाच पुढं पुढं सालवडगाव आणि कोरडगावला जाणारा हा 100 वर्षापासूनचा नकाशातला जुना रस्ता आहे. पण या रस्त्यावर 2007 साली राज्यसभेचे खासदार PC Alexander, माननीय नरेंद्रजी घुले पाटील आमदार यांच्या निधीतून लाखो रुपये खर्च करून भराव आणि खडीकरण केलं होतं आणि केलेलं आहे. तो रस्ता, ते खडीकरण, तो भराव आजही तसाच आहे. पण लॉकडाऊनच्या काळामध्ये 2019-20 मध्ये, 18-19 मध्ये प्रभाकर नामक ढाकणे, राकेश प्रभाकर ढाकणे या व्यक्तीने आपल्या पोलीस खात्याच्या वर्दीचा मुलाहिजा न बाळगता त्याचा गैरफायदा घेऊन त्या रस्त्यावर लोखंडी पद्धतीचे दोन्ही बांधाला दोन मोठे गेट लावलेले आहेत. परिणामी त्या रस्त्याची लोकांची, शेतकऱ्याची ये जा थांबलेली आहे, शेतीची वहिवाट थांबलेली आहे आणि परिणामी लोकांचं करोडो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, जेव्हा त्याच्याकडे गेलो, जाब विचारला असता तो सांगतो हा रस्ता माझा आहे. तेव्हा त्याच्यानंतर मग आम्ही तहसीलदारचे ती बाब 2022 साली 1/1/2022 साली माननीय वाघ साहेब तहसीलदार असताना आम्ही त्यांच्याकडे ही बाब लक्षात आणून दिली. वाघ साहेबांनी स्वतः तो सर्वे करून त्याची 5/2 खाली ती केस चालवली, त्याचा निकाल दिला आणि त्याचा आदेश, गेट काढण्याचा आदेश आदरणीय वाघ साहेबांनी पारित केलेला आहे 13/4/2022 ला. आणि म्हणून त्याच्यानंतर परत 5/5/2022 ला बी हे 5/2ची ती केस देऊन हा आदेश पारित केलेला आहे. आणि हे जे आहे हे सगळे ब्याऐंशीचे त्यांनी केलेले काम वगैरे तहसीलला त्यांनी दिलेलं निवेदन आहे. आणि म्हणून हे सगळं माननीय आदर वाघ साहेबांनी 2022 साली गेट काढण्याचे नगरपालिकेला आदेश दिलेले आहेत. माननीय त्याच्यानंतर तरी कार्यवाही झाली नाही. त्याच्यानंतर माननीय प्रशांतजी सांगडे साहेब यांच्याही बाब ही लक्षात आम्ही आणून दिली. ही बाब लक्षात आणून दिल्यानंतर माननीय प्रशांतजी सांगडे साहेबांनी 1/1/2025 ला हे गेट काढण्याचे आदेश नगरपालिकेला दिलेले आहेत, पोलीस स्टेशनला दिलेले आहेत, नगरपालिकेला स्पष्ट आदेश दिलेला आहे, गेट काढण्यासाठी गरज पडल्यास पोलीस बळाची मदत घ्या, परंतु याच्यावर कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. तिथं माझी त्याच रस्त्याला पुढं माझी 10.5 एकर जमीन आहे, ती 25-30 वर्षापासून घेतलेली आहे, तिची वहिवाट मी करीत होतो. माझे व्यवसाय असताना मुलं लहान असल्यामुळं नंतर मला असं वाटायचं माझ्या विहिरी, माझ्या जमिनीत माझी विहीर आहे, तिला भरपूर पाणी आहे, मी शेततळ केलेलं आहे. 15-16 वर्षापूर्वी 2.5 लाख रुपये खर्च करून 9 पोल टाकून मी स्वतःच्या पैशाने लाईट ओढलेली आहे. आणि मला एकीकडे शासन सांगते फळबाग लावा, शेतीला दिवस आले पाहिजे, भारताची अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे. आणि म्हणून मला माझ्या जमिनीत म्हणजे खजूर असेल, डाळिंब असेल, आंबा असेल, शेवगा असेल, नारळ असेल, या स्वरूपाची फळबाग आणि अंतर्गत पिकं अशा पद्धतीची शेती करायची होती. तर माझ्या हिशोबाने एकरी 1.5 लाख जरी म्हणलं तर 7 वर्ष जरी धरलं तर हे पडीक पडल्यामुळं, वहिवाट न करता आल्यामुळं माझा स्वतःचा 1.25 करोड ते 1.5 करोड रुपयाचा नुकसान झालेलं आहे. असे हजारो शेतकरी आहेत. तर ह्या शेतकऱ्याचं जे झालेलं नुकसान आहे, मला असं वाटतं एकीकडं आदरणीय आमचं या जगातलं सगळ्यात मोठं तंत्र, लोकशाही तंत्र जे असेल ते भारतीय लोकशाही तंत्र आहे. आणि म्हणून आदरणीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत, जे अतिक्रमण असतील ते डेमोलायसिस करा, ते तात्काळ काढून घ्या. आणि नुकताच आपल्या शेवगावकरांना सगळ्याला माहिती आहे, महाराष्ट्रभराला माहिती आहे, नवे नवे भारतवासियांना माहिती आहे, गेली एक वर्षापासून अतिक्रमण मोहीम इतकी वेगाने राबवली जाते. आमच्या शेवगावच्या दुकाना लोकांचे संसार रस्त्यावर आलेले आहेत, लोक उघड्यावर आलेले आहेत. ब्याऐंशी नगरपालिका तहसील यांनी 2 फूट पत्रावर हवेत असलं तरी ते काढून घ्यायला लावलेलं आहे. मग ज्या रस्त्यावर माननीय राज्यसभेचे खासदार पी.सी. अलेक्झांडर, आदरणीय माननीय आमदार नरेंद्र पाटील घुले यांच्या शासनाच्या निधीचा खर्च झालेला आहे. शासनाचा निधी म्हणजे तो लोकांचा पैसा आहे, तो तुमचा आमचा सर्वांचा पैसा आहे. आणि अशा रस्त्यावर जेव्हा एखादा आडदांडपणाच्या भूमिकेतून राखेल ढाकण्यासारखा इसम गेट लावतो आणि त्याला तहसीलचे काही कर्मचारी असतील, बँडसीचे काही कर्मचारी असतील, नगरपालिकेचे काही कर्मचारी असतील, काही अंतर्गत जे कोणी असेल त्या कोणाच्या बळावर त्याचा पाठीराखा कोण आहे, त्याचा कोण पाठीराखा आहे हे बघितलं पाहिजे. कोणाच्या बळावर त्यांनी गेट लावलं आणि ह्या शेतकऱ्याचं नुकसान केलं. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे गेट तर काढलंच पाहिजे. या रस्त्याला मिळणारे पुढे आणखी भूमी अभिलेख कार्यालयाच्या त्यातले 100 वर्षापूर्वीचे 2 रस्ते आहेत ते सुद्धा खुले करण्यात यावेत. आणि हे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय हे नुकसान एक तर जे अकार्यक्षम अधिकारी असतील, मग तो तहसीलदार असेल, तो बँकचा डेप्युटी इंजिनियर असेल, तो नगरपालिकेचा असेल, त्यांच्या पगाराला अटॅचमेंट लावून शेतकऱ्याची नुकसान भरपाई द्यावी अशी मी नक्की न्यायदेवतेकडे दाद मागणार आहे. आणि म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत, आज एकीकडे सरकार सांगतंय की हे सगळं हे पीसी अलेक्झांडरचं हे बँकने दिलेलं आम्हाला पत्र 2007 साली अशाचे 10 लक्ष रुपयाचे काम झालेलं, त्याच्यानंतर नरेंद्र पाटलांचं झालेलं, आणि ह्या माहितीचा अधिकार जेव्हा आम्ही दिला तेव्हा आम्हाला जनहित माहितीच्या अधिकारात त्यांनी ते दिलं. त्याच्यानंतर मॅडमनी जेव्हा परत बँडशीला पत्र दिलं, त्याचं काल जेव्हा झालं तर तेव्हा बँडशीवाल्यांनी त्यांना ते पत्र दिलं. आणि हे आदरणीय सांगडे साहेबांनी हे केलेले आदेश हे सीओ नगरपालिका शेवगाव यांच्याकडे सदर काम हस्तांतरित झाल्याचे दिसते. त्यानुसार शिवनगर यांनी अतिक्रमण काढावे व पोलीस निरीक्षक शेवगाव यांनी आवश्यक ते मनुष्यबळ सदर कामी उपलब्ध करून द्यावे हे आदेश असताना जर सर्व कार्यकारी दंडाधिकारी तसा तथा माननीय तहसीलदार यांच्या आदेशाची जर पायमल्ली होत असेल, याचा अर्थ तहसीलदारच्या अकार्यक्षमता दिसून येते किंवा तहसीलदारचा आपल्या कार्याचा ठसा समाज हितासाठी उमटवता येत नाही असं मला नक्कीच वाटणं साहजिक आहे.
असं मला नक्कीच वाटतं. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी असताना आम्हाला असं वाटतं, हा जर शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्याची मानसिक हानी, वित्त हानी, किंवा आज माझं वय 59 वर्ष आहे, मी आयुष्य फार कष्टातून उभा केलेलं आहे आणि मला माझ्या जमिनीचा, माझ्या वहिवाटी स्वमालकीच्या जमिनीचा, खरेदी मालकीच्या जमिनीचा उपभोग घेता येत नसेल. शेतकरी एकीकडे शासन सांगतंय, आता 2025चा जेर आहे, परवा कलेक्टर साहेबांची मिटिंग झाली, शिव रस्ते, पानंद रस्ते वा पाय मार्ग हे सगळे खुले करून द्या. आज पूर्वी म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान नसल्या कारणाने छोटे रस्ते चालत होते, पण आज हार्वेस्टर सारखी, ट्रॅक्टर सारखी, रोटाव्हेटर सारखी, ट्रक सारखी ही वाहने ऊस ने जाण करताना बी बियाणं खतं नेण्यासाठी मोठ्या रस्त्यांची गरज असते. म्हणून ही तिकडे शासनाचं हे धोरण असताना मला असं वाटतं तहसीलदारकडून हे अंमलात आणल्या जात नाही आणि हे नाकारत्यापणाचं स्पष्ट लक्षण आहे. मला एवढंच कळतं की भारतीय राज्यघटनेचा अंतिम स्रोत हा जनता आहे, त्या जनतेचा मी घटक आहे आणि म्हणून मला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान, जी घटना आपल्याला दिली, त्या घटनेचा आदर आहे. त्या घटनेच्या ताकदीवर, त्या घटनेच्या अधिकाराने मला जो अधिकार दिलाय तो मी माझा अधिकार मागतो आणि मागत राहणार. ही डोळे झाक करून जी अधिकाऱ्याची मुजोरगिरी ही कुठंतरी थांबली पाहिजे, समाजाला न्याय मिळाला पाहिजे असं मला वाटतं. आता त्याच्यानंतर एवढे सगळे दिल्यानंतर हे सगळे शासनाचे GR आहेत, हे शिव मॅडमला आता नेऊन दाखवलं मी. हे शिव मॅडमला नेऊन दाखवलं तर हा तो रस्ता तिने आत्ता मागच्या महिन्यात ऑगस्ट म्हणजे ऑक्टोबर मध्ये, ऑगस्ट सप्टेंबर मध्ये म्हणजे लाखो रुपये खर्च करून ही झाडं लावलेली आहेत. प्रत्येक झाडाला ते रे गेट, त्या रस्त्यावर हा धडधडीत रस्ता दिसतोय आणि त्या रस्त्यावर एक गेट दिसतोय. त्या नगरपालिकेच्या शिवाला मी स्वतः तो रस्ता दाखवला. हे विखे फाउंडेशन आदरणीय लोकनेते विखे साहेबांनी त्यावेळेस पुढं माझ्या आग्रहस्तव की पुढं मेडिकल म्हणजे लॉ कॉलेज आणि इंजिनिअरिंग कॉलेज काढायसाठी ती जमीन घेतली होती, त्यांनी हे रस्त्याच्या कडेने लाईट सुद्धा नेलेली आहे. या त्या झाडाचे नंबर सुद्धा मी नंबरिंग सुद्धा घेतलं. इतके जर झाडं तिथं लाखो रुपयाचा निधी खर्च करून नगरपालिकेने लावलेली, तर मग मागं रस्ता आणि पुढं रस्ता, मधला रस्ता पुढे गेला. तिथं त्यावेळेस 2007 साली जेव्हा खर्च झाला, प्रभाकर ढाकणेंनी मी स्वतः टेप टाकून तो रस्ता 40 फुटाचा करून तिथं नळ्या टाकलेल्या आहेत. याचं काम बी आदरणीय शाहूचे फुलचंद रोकडे यांनीच केलेलं आहे. त्यावेळेस पाठक साहेब हे ज्युनियर इंजिनियर होते आणि आज ते डेप्युटी इंजिनियर आहेत. 15, 17, 18 वर्ष झाली ते इथंच आहेत आणि म्हणून ह्या बाबीची सगळी माहिती त्यांना आहे. आमची प्रामाणिक अपेक्षा ही गोष्ट त्यांनी तहसीलदारच्या शिवाच्या लक्षात आणून द्यावी, कलेक्टर साहेबाच्या लक्षात आणून द्यावी आणि म्हणून आमच्या ह्या कुठंतरी आणण्याला वाचा पडावी. हे ते गेटचे फोटो.
अशा प्रकारचा हा जो समाजावरला अन्याय, हा अन्याय कधी थांबेल? आणि म्हणून आपल्या माध्यमातून आपल्या समोर मला ही दाद मागता यावी. हे जे डॉटेड लाईन आहे, जेव्हा ते सांगतात ही पायवाट आहे, या सिंगल डॉटेड लाईनचा अर्थ काय नकाशात आपण पाहून घ्यावा. आणि म्हणून हेच रस्ते पूर्ववत करण्यात आलेले आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर आता एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आम्हाला कुठेतरी धाव घ्यावी लागली. आणि त्याच्यानंतर दोन सुनावण्या होऊन हे 1/8/2005 ला या तहसीलदारला मी हे निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाची त्या कोण दहाडे आले, मी अजून त्यांना पाहिलं नाही, पण त्यांना मी 1/8/2005 ला निवेदन दिलंय, त्याची आम्हाला उत्तर सुद्धा आलेलं नाही. म्हणजे हा किती अकार्यक्षम माणूस असू शकतो. म्हणजे जर रक्षक जर भक्षक झाला तर याचं ज्वलंत उदाहरण माझ्यासारख्याच्या बाबतीत जर आपल्याला पाहायला मिळतं, याचा अर्थ अधिकाऱ्यावर कोणाचाही वचक नाही असं हे प्रकाशाने नक्की जाणवतं. अकार्यक्षम अधिकारी झालेले आहेत आणि उन्मत्त आपल्या धुंदीत चाललेले आहेत असं नक्कीच मला वाटतं. मी आपल्या चॅनलला प्रामाणिकपणे विनंती करतो, ह्या गोष्टीसाठी आम्हाला आपण न्याय द्या. याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही आपल्याला पाहिजे ते पेपर देऊ.
शिव मॅडमला आपण पत्र दिल्यानंतर शिव मॅडमनी काय कार्यवाही?
शिव मॅडमनी पत्र दिल्यानंतर शिव मॅडमनी भूमी अभिलेखला पत्र पाठवलं आणि भूमी अभिलेखला पत्र पाठवल्यानंतर भूमी अभिलेखने सांगितलं हा पूर्वीचा पायमार्ग होता, तर पायमार्गावरच आता नवीन GR जो आहे तेच रस्ते मोठे करायला सांगितले. त्यांनी ब्याऐंशीला पत्र मागितलं, काम केल्याचं नाही, ब्याऐंशीने ते पत्र दिलं नव्हतं आणि आज तागतही ते पत्र दिलेलं नाही आणि म्हणून खर्च झालेला.
PWD विभागाला शिव मॅडमचा त्यांचा काही पत्र व्यवहार घडलाय?
मला असं कळालं की जेव्हा काल पेपरला बातम्या आल्या तेव्हा PWD ने त्यांना खर्च झाल्याचं बांधकाम खात्याने पत्र खर्च झाल्याचं काल पत्र दिलंय आणि त्या पत्रात असं दिलं इतक्या वर्षापूर्वीचे कागद बिगद मागायची काही गरज मला असं वाटत नाही असं त्यात उल्लेख केला. जर वाटत नाही असा भोंगळ सुद्धा कारभार ठेवून चालणार नाही.